नमस्कार प्रेक्षकांनो, अर्जुन आणि सायली दोघेही एकाच वेळेस मालिकेतून गायब झालेले आपल्याला दिसून येणार आहे आणि याचमुळे आता प्रेक्षकांचा आणखी भडका उरणार आहे. प्रेक्षक जे आहे ते आणखी भडकणार आहे आणि मालिकेचा TRP कदाचित घसरू शकतो. आता अशा बातम्या येतात की अर्जुन सायली फिरायला गेले आहे, परंतु आता सायली जी आहे ती तिच्या गावी गेली आहे. याचं कारण म्हणजे मालिकेत तिचे काही सीनच राहिलेले नव्हते. आपल्याला दाखवण्यात आलं की ती कोल्हापूरला निघून गेली आणि त्यामुळे तिचे सीन जे आहेत ते कमी झाले. मग ती निघून गेली आता, म्हणजे गावी निघून गेली, कारण की तिचे काही सीनच शिल्लक राहिले नव्हते. आता सायली गेली ही बातमी कळताच सगळ्यांना समजली आणि सगळेजण प्रचंड भडकले. परंतु आता अर्जुन देखील मालिकेतून गायब झाला आहे, त्यामुळे प्रेक्षक आता मात्र बरेच भडकणार आहे. बरेच म्हणजे कमेंट्स करताना ट्रोलिंगचा सामना करावा लागणार आहे मालिकेला, कारण की आता प्रेक्षक आता दोघेही दिसणार नाही या कारणाने भडकलेले आहेत. तर तुम्ही सायलीला, अर्जुनला या दोघांना मिस कराल का मालिकेमध्ये, ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. परंतु सायली गावी गेली आणि अर्जुन त्याच्या बायको आणि मुलांसोबत फिरायला गेलेला आहे नवीन ट्रिपवर. त्यामुळे दोघेही आता 8 ते 15 दिवसात लवकर घरी येतील आणि पुन्हा एकदा शूटिंगला सुरुवात करणार आहेत.